शाळेला गावाचा आधार असावा, गावाला शाळेचा अभिमान असावा. गावाचे आणि शाळेचे हे ऋणानुबंध जोपासण्यासाठी, वाढवण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विकास मीना यांच्या संकल्पनेतून शिक्षण विभाग जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर सहर्ष सादर करीत आहे जिल्हा परिषदेच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा स्वदेश.
या चिमण्यानो परत फिरा रे, या चिमण्यानो परत फिरा रे, घराकडे आपुल्या.